आषाढ महिना सुरू झाला की आपण कापण्या, गुळाच्या गोड पुऱ्या तर बनवतोच, पण त्याचबरोबर ह्या मस्त अशा खुसखुशीत तिखट पुऱ्या सुद्धा बनवतो. यालाच तळणीचे धपाटे असंही म्हणतात. तर ह्या मस्त अशा टम्म फुगलेल्या, कमी तेलकट, खुसखुशीत अशा तिखट पुऱ्या तुम्हाला बनवायच्या असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडणार आहे. त्याचबरोबर या पुऱ्या तुम्हाला नरम हव्या असतील, चांगल्या कुडकुडीत बनवायच्या असतील तर यासाठी इथे मी काही टिप्स सुद्धा सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करायचंय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, सोबतच एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरवर फिरून छान असं बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, मिक्सरवर याला मी फिरवून छान बारीक वाटून घेतलं. आता याला बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचंय एक कप इतकं गव्हाचं पीठ. त्याचबरोबर त्याच कपाने मोजून आपल्याला इथे एक कप इतकं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला अर्धा कप इतकं बेसन पीठ यामध्ये घालायचंय. आता यातच आपण घालणार आहोत दोन चमचे पांढरे तीळ, एक छोटा पाव चमचा आपल्याला यात हिंग घालायचा आहे, एक छोटा अर्धा चमचा हळद आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळं कोरडं साहित्य आपल्याला अगोदर चमच्याने व्यवस्थित एकमेकांमध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता आपण घेतलेली सगळी पीठं आणि साहित्य एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचंय तीन चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन. असं तेलाचं मोहन या पिठामध्ये घातलं की आपल्या पुऱ्या मस्त खुसखुशीत होतात. तर तेलाचं मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर हाताने चोळून या पिठाला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे मग पुऱ्या छान खुसखुशीत होतात. तर हे बघा, हातानेच मी हे तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेत आहे. तर यामध्ये घातलेलं तेलाचं मोहन हाताने चांगलं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मुठीने बघा या पिठाचा असा मुटका करून बघायचा. जर याचा गोळा तयार होत असेल तर आपण घातलेलं तेलाचं मोहन अगदी योग्य आहे असं समजावं. तेलाचं मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर या मिक्सरच्या भांड्याला थोडंसं हे वाटण लागलेलं असल्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालतोय भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे या तिखट पुऱ्यांना चव खूप छान येते, त्यामुळे कोथिंबीर यामध्ये आवर्जून घाला. आता घातलेली कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचंय.
त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत या पिठाचा घट्टसर असा गोळा करायचा आहे. खूप जास्त पाणी आपल्याला एकाच वेळेला यामध्ये घालायचं नाहीये, तर थोडं थोडं पाणी घालायचंय. पाण्याचा अंदाज घेत आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण याच्या पुऱ्या बनवतोय त्यामुळे पुरीसाठी पीठ मळताना आपल्याला खूप जास्त सैलसर मळायचं नाहीये, घट्टच पीठ आपल्याला मळून घ्यायचंय, म्हणजे मग पुऱ्या तळल्यानंतर तेलकट होत नाहीत आणि मऊ सुद्धा पडत नाहीत. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालत मी अशा पद्धतीने हा पिठाचा मस्त घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आता या पिठाला आपल्याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाहीये, तर लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, या पिठापैकी आपण चपाती बनवण्यासाठी जेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा गोलाकार करून त्यानंतर हे बघा याला असा चपटा आकार द्यायचा आहे आणि थोडंसं कोरड्या पिठामध्ये याला आपल्याला घोळून घ्यायचं आहे आणि याची मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. मी चपातीप्रमाणे मोठ्या आकाराची याची पोळी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर वाटीच्या मदतीने पुऱ्या कट करून घेणार आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन एक एक पुरी सुद्धा लाटून घेऊ शकता, पण मला ही पद्धत सोपी वाटते त्यामुळे मी पिठाची बघा अशी छान गोलाकार थोडीशी मध्यम जाडीची पोळी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचंय, वाटीच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता ही पुरी तुम्हाला नरम हवी असेल तर ही पोळी लाटताना नेहमीपेक्षा थोडीशी जाडसर लाटायची आणि पुऱ्या जर तुम्हाला थोड्याशा कुडकुडीत हव्या असतील तर ही पोळी लाटताना थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे तळल्यानंतर पुऱ्या छान मस्त कुरकुरीत आणि कुडकुडीत होतात. तर हे बघा अशा छान गोलाकार पुऱ्या मी इथे मस्त कट करून घेतलेल्या आहेत. आता या पद्धतीने तुम्हाला पुऱ्या बनवायच्या नसतील तर पेढ्या एवढा पिठाचा गोळा घ्यायचा, याला अगदी थोडंसं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर बघा अशी छान गोलाकार एक एक पुरी लाटून घ्यायची आहे. तर जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल त्या पद्धतीने इथे तुम्ही या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर हे बघा ही पुरी सुद्धा इथे आपली लाटून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पिठाच्या सुद्धा पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या तळण्याकरता मी सुरुवातीलाच बाजूला तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तर पुऱ्या लाटत असतानाच साईडला मी तेल गरम करून घेतलंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि तेलामध्ये मावतील तितक्या पुऱ्या सोडून आपल्याला तळून घ्यायच्यात. तर सुरुवातीला बघा मी तेलामध्ये एक पुरी घातलेली आहे. मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला पुऱ्या छान हलक्याशा तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांची एक बॅच तळण्याकरता साधारण दोन मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर पुरी उलटपालट करत दोन्ही बाजूंनी आपल्याला छान अशी खरपूस तांबूस रंगावरती तळून घ्यायची आहे. तर हे बघा तुम्ही पुरी बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही बाजूंनी उलटपालट करत दोन मिनिटांसाठी मी पुरी छान तळून घेतली. आता याला आपण तेलातून बाहेर काढून घेऊ.
तर इथे मी जे साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण घेऊन जर का तुम्ही सुद्धा या तिखट पुऱ्या बनवल्या तर तुमच्या पुऱ्या सुद्धा अजिबात तेलकट होणार नाहीत, कडक होणार नाहीत, वातड होणार नाहीत, तर मस्त अशा खुसखुशीत होतील आणि छान टम्म सुद्धा फुगतील. तर अशा या तिखट पुऱ्या बनवण्यासाठी घरातील एखादं कोणतंही भांडं किंवा वाटी तुम्ही साहित्याचं प्रमाण मोजण्याकरता घेऊ शकता, म्हणजे मग साहित्याचं प्रमाण अचूक घेता येईल आणि पुऱ्या सुद्धा तुमच्या बिघडणार नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे मी काही पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या तुम्ही बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त अशा खरपूस पुऱ्या तळून घेतल्या की या पुऱ्या खायला खूप छान लागतात. आणि तुम्ही इथे बघू शकता पुरी अजिबात तेलकट झालेली नाहीये. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पुरी वरून छान टम्म फुगलेली आहे आणि आतून मस्त अशी पोकळ पुरी बनून तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने बनवलेल्या ह्या तिखट पुऱ्या तीन ते चार दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तीन ते चार दिवसाच्या प्रवासासाठी तुम्ही याला नेऊ शकता. किंवा आता मुलांच्या शाळा सुद्धा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही याला बनवू शकता. खायला अगदी मस्त खमंग खुसखुशीत लागतात, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.